ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उसाला तोडी नसल्याने शेतकरी धास्तावला, कारखान्याच्या गलतान कारभारामुळे शेतकरी तोट्यात. गणेशवाडीसह नदी पलीकडील सर्वच गावांमध्ये शेतकऱ्यांच्या उसाला अद्यापही तोड आलेली नाही. सध्या उन्हाचा कडाका वाढत असल्याने ऊस पीक वाळू लागला आहे. यामुळे शेतकरी धास्तावला आहे. उसाला तुरे फुटून ऊस वाळू लागला आहे. कारखानदार लवकर ऊस तोडून नेतील या आशेवर शेतकरी बसला आहे, तर कारखाना व्यवस्थापन शेतकऱ्यांना तोड देतो म्हणून झुलवत आहेत. प्रत्येक गावात कारखाना व्यवस्थापनाचा गलतान कारभार सुरू आहे. याचा फटका सामान्य शेतकऱ्यांना बसत आहे. गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांना शेती उत्पादनामध्ये नुकसान होत आहे. महापूर, अति पावसाचं संकट, तर आता ऊस तोडीसाठी कारखानदार शेतकऱ्यांना वाट पाहायला लावत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं? ऊस पूर्ण वाळून गेल्यावर तोडी देणार काय, असा सवाल शेतकऱ्यातून उपस्थित केला जातोय. MAHANKARYA NEWSसाठी गणेशवाडीहून ऋषिकेश बावचे.